नमस्कार, Sangitas_Cooking चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जगात भारी अशी chicken dum biryani आणि एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बिर्याणी बनवणार आहोत. 3 किलोची बिर्याणी आहे, तर कशी बनवायची आणि काय काय त्याचे साहित्य असणार आहे तर बघूया आपण. चला सुरुवात करूया. इथे आपण 1.5 किलो चिकन घेतलेलं आहे. बोनलेस चिकन आहे आणि त्यामध्ये लेग पीस आहेत. तर चिकन स्वच्छ आपण धुवून घेऊया आणि त्याच्यावर जी एक्स्ट्रा स्किन असेल ती व्यवस्थित काढून घेऊया. आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही वरची जी स्किन आहे ती काढून टाकायची आहे. आणि ज्या पद्धतीने आपण भाजीसाठी किंवा नेहमी चिकन क्लीन करतो तसंच आपल्याला चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन स्वच्छ धुवून झालं की मग आपण मॅरिनेशनची तयारी करणार आहोत. तर इथे 3 किलोच्या चिकनसाठी आपण 1.5 किलो चिकन घेतलं आहे आणि 1.5 किलो तांदूळ घेतलं आहे. अशी 3 किलोची आपण बिर्याणी बनवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने कोणीही बघून बनवू शकेल अशी बिर्याणी आहे. यामध्ये आपल्याला कोणताही बरिस्ता किंवा आपल्याला अगोदर कांदा तळून ठेवायचा असं काही नाही आहे. लगेचच्या लगेच तुम्हाला करता येईल अशी ही बिर्याणी आहे. फक्त मॅरिनेशन तुम्हाला 3 ते 4 तास अगोदर करून ठेवायचं आहे. इथे मी 200 ग्रॅम दही घेतलं आहे. दही ॲड केल्यावर आपण याच्यामध्ये 1 चमचा हळद घालणार आहोत. त्यानंतर आपण जी लाल मिरची किंवा बेडगी मिरची तुम्ही 2 चमचे घ्या. 2 चमचे आपल्याला आलं लसूण पेस्ट वापरायची आहे. त्यानंतर थोडासा चिकन मसाला वापरला आहे मी. आणि इथे आपण सुहाना Chicken Biryani मिक्स वापरणार आहोत. तर एक पूर्ण पॅकेट आपल्याला 3 किलोच्या बिर्याणीला लागणार आहे. तर ते पूर्ण पॅकेट आपण चिकन जेव्हा मॅरिनेट करतो तेव्हाच आपल्याला टाकायचं आहे. अर्धा लिंबू घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत. चिकन मॅरिनेशनला आपल्याला जर रात्री Chicken Biryani करायची असेल तर सकाळीच मॅरिनेशन करून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि जेव्हा करायचं असेल त्याच्या 2 ते 3 तास अगोदर आपल्याला फ्रीजमधून हे चिकनचं जे मॅरिनेशन आहे, केलेलं चिकन आहे ते काढून ठेवायचं आहे आणि हे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवर येऊ द्यायचं आहे. जितकं हे चांगलं आपल्या नॉर्मल टेम्परेचरवर येईल तेवढं चिकन ज्युसी होईल. त्यामुळे तुम्हाला 3 ते 4 तास अगोदर चिकन बाहेर काढून ठेवायचं आहे. इथे मला थोडीशी बेडगी मिरची कमी वाटली म्हणून मी थोडीशी अजून ॲड केली आहे कलरसाठी. आता हे सगळं मिक्स करून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्ही 3 ते 4 तास मॅरिनेशनसाठी ठेवू शकता आणि त्यानंतर नॉर्मल टेम्परेचरवर यायला 2 ते 3 तास ठेवावं लागेल.
यात आपण कोणताही कांदा, कोथिंबीर, पुदिना वापरलेला नाही आहे, तो आपण फक्त फोडणीसाठी वापरणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. चिकन व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे आणि आपण ते फ्रीजमधून बाहेर काढलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी 3 तास अगोदरच चिकन बाहेर काढून ठेवलं होतं आणि ते आता नॉर्मल टेम्परेचरवर आलं आहे. तर आता आपण राईसची तयारी करणार आहोत. तर मी इथे फॉर्च्यूनचा 1.5 किलो तांदूळ घेतलेला आहे. तो आपल्याला 1 ते 1.5 तास भिजत घालायचा आहे. तांदूळ स्वच्छ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा आणि मग तो आपल्याला भिजत घालून ठेवायचा आहे. आता इथे जोपर्यंत तांदूळ आपला भिजतो आहे तोपर्यंत आपण चिकन शिजवून घेणार आहोत आणि कांदा टोमॅटोची तयारी करणार आहेत. इथे आपल्याला ह्या जो 1.5 तासाचा टाईम आहे त्यामध्ये आपल्याला चिकनची प्रिपरेशन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तांदूळ आपल्याला भिजत घालायचा आहे. इथे आपल्याला फोडणीसाठी 7 कांदे लागणार आहेत आणि Chicken dum biryani बनवताना 7 कांदे. तर आता मी उभे कांदे कापून घेतले आहेत. हे आपल्याला फायनल जेव्हा आपण Chicken Biryani करणार आहोत तेव्हा वापरायचे आहेत. आणि हा जो बारीक कट केलेला कांदा आहे तो चिकन जेव्हा आपण शिजवणार आहे त्या फोडणीला वापरायचा आहे. सेम आपल्याला टोमॅटो हा जो टोमॅटो आहे तो फायनल जेव्हा आपण बिर्याणी करणार तेव्हा आणि फोडणीसाठी आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेतला आहे. इथे मी 7 कांदे उभे आणि 7 कांदे बारीक चिरून घेतले आहेत. त्याचप्रमाणे टोमॅटोही घ्यायचा आहे. आता आपण भात शिजवून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा तूप घेतला आहे आणि 1 चमचा आपल्याला तेलही घ्यायचं आहे. यात आपण खडे मसाले घालणार आहोत. 2 ते 3 वेलची, तेजपत्ता घालायचा आहे आपल्याला आणि लवंग, दालचिनी वापरली आहे आपण. ते चांगलं तळून घेतलं की आपल्याला त्याच्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर घालतोय, कोथिंबीर आणि पुदिना आणि अर्धा लिंबू घालतोय. लिंबाने आपला जो भात आहे तो पांढरा शुभ्र होतो आणि सुटसुटीत होतो. इथे मी एक उकळी आल्यावर तांदूळ घातले आहेत. तांदूळ आपल्याला फुल गॅसवरच करायचा आहे. फुल फ्लेम ठेवायची आहे जेणेकरून भात जास्त शिजू नये. इथे आपल्याला 80% भात शिजवून घ्यायचा आहे. एक वाफ काढून घेऊया. जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत आपण ताट झाकून ठेवलं आहे. उकळी आली की आपल्याला परत ताट झाकायचं नाही आहे. फुल फ्लेमवर आपल्याला हा भात असा शिजवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला भात हलवत राहायचा आहे.
तोपर्यंत आपण आता चिकनला फोडणी देणार आहोत. इथे 2 ते 3 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तर आज मी चिकन कुकरमध्ये आधी शिजवून घेणार आहे आणि मग दम बिर्याणीला आपण तो दम देणार आहोत. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. इथे आपला भात पण शिजलेला आहे, तर आपण आता अगोदर तो काढून घेऊया. एका चाळणीमध्ये आपल्याला अशा प्रकारे हा भात काढून घ्यायचा आहे. खाली एक भांडं घ्यायचं आहे आणि वर अशी जाळी घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला हा तांदूळ काढायचा आहे. तुम्ही बघू शकता 80% शिजलेला आहे आणि बाकी आपण जेव्हा दम देणार तेव्हा शिजवणार आहोत त्याला. इकडे आपला कांदा व्यवस्थित तळला गेला आहे. यामध्ये आपण आता टोमॅटो घालणार आहोत. तर बारीक चिरलेला टोमॅटो आहे, 5 ते 6 आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. इथे थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये, जेणेकरून लवकर आपला जो टोमॅटो आहे मऊ होऊन जाईल. चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालणार आहोत. इथे आपण 3 शिट्ट्या काढणार आहोत आणि यामध्ये आपल्याला आपण ज्यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, अर्ध्या कपपेक्षाही कमी पाणी घालून तेच पाणी आपल्याला या चिकनमध्ये टाकायचं आहे. आणि हे चिकन आपल्याला हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे चिकन चांगलं ज्यूसी होईल. ह्याच्या 3 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं हे चिकन एका साईडला शिजतंय तोपर्यंत आपण दम बिर्याणीला सुरुवात करूया. इथे 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता आपण कोणतेही खडे मसाले यामध्ये वापरणार नाही आहेत. आपण खडे मसाले आपल्या मॅरिनेशनमध्ये ऑलरेडी टाकलेले आहेत. तर इथे आपण कांदा चांगला तळून घेणार आहोत.
आपलं हे चिकनचं शिजलेलं आहे आणि एका साईडला आपलं कांदाही चांगला परततो आहे. तर 2 ते 3 तासामध्ये तुम्ही कशीही बिर्याणी बनवू शकता. बघू शकता कांदा व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण उभा चिरलेला जो टोमॅटो आहे तो इथे वापरणार आहोत. सेम आपल्याला इथे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपला टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगला परतला गेला आहे. आता इथे आपण मसाले घालणार आहोत. इथे मी लाल तिखट घातलं आहे, थोडीशी हळद घातली आहे आणि बिर्याणी मसाला घातला आहे. इथे आपलं चिकन तयार आहे, व्यवस्थित शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ही जी थोडीशी ग्रेव्ही आहे ती जेव्हा आपण फोडणीमध्ये घालू तेव्हा थोडीशी आटून जाणार आहे. आपण याच्यामध्ये चिकन घातलेलं आहे, व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. आणि काजू तुम्ही एकतर तुपात तळून घेऊ शकता आणि ज्यांना तुपात तळलेले किंवा तेलात तळलेले काजू नाही आवडत तर तुम्ही डायरेक्ट ह्या मसाल्यामध्ये काजू घालू शकता. आम्ही काजू चिकन मसाल्यामध्ये घालतो जेणेकरून चिकनची टेस्ट त्यामध्ये येते. तुम्ही अशा पद्धतीनेही काजू घालू शकता. हाय फ्लेमवर आपल्याला हे चिकन परतवून घ्यायचं आहे. वरून आपण कोथिंबीर आणि पुदिना घातला आहे. ह्यानंतर आपण करणार आहोत राईसची लेअरिंग. तर इथे आपण राईस घातलेला आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास अगोदर आपल्याला केसरचं पाणी बनवून ठेवायचं आहे. तर तुम्ही तिथे 3 ते 4 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये केसरच्या काड्या घालायच्या आहेत. तर जेव्हा तुम्ही मॅरिनेशन कराल तेव्हाच तुम्हाला केसरचं पाणी बनवून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे केसरचं. 1 चमचा तूप घालूया आणि कोथिंबीर पुदिना कट केलेला आहे तो घालायचा आहे वरून. इथे वाटलं तर तुम्ही जेव्हा कुकरला चिकन लावाल आणि जर रस्सा जास्त झाला असेल तर तो साईडला काढून तुम्ही वर जसं तूप तुम्ही घातलं आहे तसंच तुम्ही तो रस्साही घालू शकता. एका साईडला आपण कोळसा गरम करायला ठेवला आहे.
आता आपण स्मोक देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला स्मोक द्यायचा आहे आणि वर आपल्याला काहीतरी जाड भांडं ठेवायचं आहे. तर आपल्याला 15 ते 20 मिनटं दम द्यायचा आहे. त्यानंतर हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपली Chicken Biryani खायला तयार आहे. एकदम सोप्या पद्धतीने कोणीही बनवू शकेल अशी ही बिर्याणी आहे, Chicken dum biryani. तुम्ही बघू शकता आपला राईस एकदम मोकळा झाला आहे आणि चिकनही एकदम ज्यूसी झालेलं आहे. काहींची बिर्याणी आहे ती खूप ड्राय होते, खूप कोरडी होते, पण इथे बघू शकता आपलं राईस एकदम पांढरा शुभ्र मोकळा झाला आहे आणि चिकन मस्त ज्यूसी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही Chicken Biryani कराल तर पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुम्ही Chicken Biryani करायला शिकाल. तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी रेडी आहे. चिकनही एकदम ज्यूसी झालेलं आहे आणि मसाल्यांचा जो बॅलन्स आहे तो एक नंबर झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बिर्याणी करून बघा आणि मला.